वा वा, खरंच कौतुक मुख्यमंत्र्याचं. मी इथून मागं बी म्हणत असतो, मराठ्याला आरक्षण देऊ शकते तर फक्त शिंदे साहेबच. म्हणून सांगतो, आरक्षण लवकर द्या, तुम्ही उशीर करायला एवढंच. समाजाचे हाल अपेष्टा व्हायला लागल्यात, त्या झाल्यावर तुम्ही द्यायलात पण उशिरा द्यायला, देऊन द्यायचं तर पटकून द्या असं म्हणणं आहे आमचं. त्यांनी 6 महिन्याचा जर निर्णय घेतला असला तर खरंच मनापासून अभिनंदन, कौतुक मुख्यमंत्र्यांचं, सरकारचं सुद्धा, दोघांचंही. फक्त त्याबरोबर 6 महिने व्हॅलिडिटीची वाढ देत असताना EWS, SEBC आणि कुणबी म्हणजे OBC तिन्ही ऑप्शन खुले ठेवा, ही एक विनंती. तिन्ही ऑप्शन खुले ठेवा म्हणजे मराठ्याच्या पोराचं वाटोळं होणार नाही. आणि 6 महिन्याची व्हॅलिडिटीची त्यांना मुदत वाढ द्या. आज त्यांजवळ साधी कुणबीची चिठ्ठी जरी असली त्याच्यावर द्या, त्याला सांगा 6 महिन्यांनी व्हॅलिडिटी आणून द्या. आणि सरकारनं हे केल्याबद्दल त्यांचं कौतुक. आता राहिलं ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या मराठ्याला मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, हाही मार्गी काढा आणि तिन्ही गॅजेट लागू करा लवकर. कारण आमचे शरीर पुरे संपल्यावर तुम्ही देताल, आमचे मराठे संपल्यावर देताल तर दिलं, देऊन दिलं काय उपयोग नाही उशिरा देऊन.